नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या महा एपिसोडच्या पार्ट 2 भागामध्ये बघूयात की कलाने अद्वैतच्या हातामध्ये गणपती बाप्पांसमोर त्याने जी चिठ्ठी लिहून ठेवली होती आणि त्या चिठ्ठीत काय लिहिले होते हे सर्व ती चिठ्ठी अद्वैतच्या हातात देते. तर अद्वैतची बोलती बंद होते, कारण तिने पूर्णपणे अद्वैतचा खोटारडेपणा पकडलेला असतो. तेव्हा मात्र कला ही रागानेच अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर, माझ्याशी कोणीही चांगलं वागू नये आणि एवढी सुद्धा माझी लायकी नाही असे तुझे म्हणणे आहे ना? मग खरेपणाचा आव आणणारा अद्वैत चांदेकर मंगळागौरीपासून आत्ता माझी ही गादी अथरूपर्यंत माझ्याशी खोटं वागत होता. अरे तू तर खरेपणाचा मुखवटा लावला होता, मग हे सर्व खोटं होतं असे मी म्हणू का? अरे चांदेकर, जेव्हा मी फसवले होते तुला आणि जेव्हा मी तुझ्याशी चुकीचे वागले होते, अरे तेव्हा तर तू जागोजागी प्रत्येक क्षणाला माझा अपमान करत होता. अरे तू तर माझ्या घरच्यांना चोर म्हणायला सुद्धा मागे पुढे पाहिले नव्हते आणि आता तू माझ्या भावनांची राख रांगोळी केलीस, माझे पूर्णपणे खेळणे बनवले, तेव्हा तुझे असे म्हणणे आहे का शांत बसून तुझं हे नाटक सर्व सहन करून घ्यावे आणि तुझ्या ह्या खोटेपणाच्या मुखवट्याला बळी पडावे का? The great अद्वैत चांदेकर, जो अजिबात खोटं बोलत नाही, ज्यांना खोटं सहन होत नाही, मग हे सर्व काय आहे? याला खोटं म्हणत नाही का? याला फसवणूक म्हणत नाही का? अरे चांदेकर, जेव्हा मी चुकले होते तेव्हा तू तर मला वाटेल तसे बोलला होता. अरे मला शिक्षा दिल्या, माझे अपमान केले, मग आता मी काय करू ते सांग. तर लगेच अद्वैत म्हणतो की मुळात तू ही चिठ्ठी वाचलीसच का? आबांनी तर सांगितले होते की चिठ्ठी वाचायची नाही म्हणून, मग तू जे काही करते ते खोटेपणा नाही का? त्यावर कला म्हणते की अरे चांदेकर, खऱ्या खोट्यापणाचा हिशोब मात्र तू करू नकोस, त्यातून तुझा बेगडीपणा दिसून येईल. अरे आता सुद्धा तू तुझी चूक मान्य करत नाही आणि वर मला काय जाब विचारतोस? अरे चांदेकर, तू स्वतःच्या जाळ्यात इतका अडकत चाललायस की तू प्रयत्न करून सुद्धा आणि तुझ्या इच्छा असून सुद्धा तू त्यातून बाहेर पडू शकत नाही. अरे तुझे जे काही अडलेले काम होते ते पूर्ण होऊन दे, इतकाच फक्त माझा हेतू होता. अरे गणपतीच्या मूर्त्या तू आणून दिल्या तेव्हा खरंच खूप मोठी मदत केली होती आणि तेव्हा तुझे ते धाडस बघून मी तुझ्यावर भारावून गेले होते. अरे पण तुझी ही चिठ्ठी जेव्हा वाचली तेव्हा अगदी स्वच्छ मनानेच वाचली होती. अरे माझ्या चिठ्ठी तर मी असेच लिहिले होते की चांदेकरची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होऊन दे. अरे मग तुझी चिठ्ठी वाचताना माझ्या मनात कोणताही घाणेरडा हेतू नव्हता. अरे उलट तर माझा असा समज झाला होता की चांदेकर किती बदललास आणि माझ्याविषयी तो किती छान वागतो. अरे ज्या कुटुंबाला तू नावं ठेवतो त्यातील माझीच आई मला सांगत होती, अगं कला, अद्वैतराव खरंच खूप मनापासून तुझ्याशी चांगलं वागतात, तू त्यांच्यावर विश्वास ठेव. आणि शेवटी तू काय केले, शेवटी माझ्या विश्वासाला तडा दिलास ना. अरे चांदेकर, तू जे काही वागला ते इतके भयंकर आहे की ते आयुष्यभर मी लक्षात ठेवेल. तू माझ्याशी असं वागला तर आता बघतच राहा की मी तुझ्याशी कसे वागते. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की हे बघ तू मला, तर कला म्हणते की एकही शब्द तू बोलू नकोस, मी तुझे काही एक ऐकणार नाही आणि मी गप्प बसणार तर नाही. अरे एखाद्या माणसाची चूक नसताना तो कसा पेटून उठतो आता तशी मी पेटून उठणार आहे आणि एखादी व्यक्ती पेटल्यावर कशी जळायला होते आता हे तू सुद्धा तूच बघ. त्यावर अद्वैत रागाने म्हणतो की बोलून दे, मला सुद्धा बोलून दे की आत्तापर्यंत तुला असे म्हणायचे होते की मी तुझ्याबरोबर चांगले वागण्याचे नाटक करत होतो आणि ते नाटक मी का करत होतो तर ऐक मग. अगं मंगळागौरीच्या दिवशी तू ताड ताड जशी वर निघून आली तेव्हा आबांना जो त्रास झाला तो त्रास मी माझ्या डोळ्यांनी बघितला होता. अगं त्यांची अवस्था मला अजिबात बघवत नव्हती, तेव्हापासून मी अशा वागण्याला सुरुवात केली होती. तेव्हा कला म्हणते की अरे मग तेव्हा तुझी हिंमत नाही झाली का? तेव्हाच तू मला सांगायचे होते की अगं खरे मला हे सर्व नाही पटत, मला नाही तुझ्याशी चांगलं वागवत आणि मला तिरस्कार आहे खोट्या वागण्यात. अरे हे जे काही तू चार भिंतीत मला ऐकवत असतो तर ते मला ऐकवायचे होते तेव्हा सुद्धा, आणि हे पग नाहीच, कारण जो काही आवाज तुझा चढतो तो फक्त माझ्यासमोर, बाकी सगळ्यांसमोर तुझा आवाजच जात असतो. तेव्हा आदित म्हणतो की मी जे काही वागलो ते केवळ आबांसाठी आणि मी हे असे वागतो ते माझ्या आईला सुद्धा माहिती नाही, ती सुद्धा खूप हर्ट झालेली आहे, तरी सुद्धा मी त्यातील काही आईला कळून दिले नाही, कारण माझ्यासाठी माझ्या आबांची तब्येत जास्त महत्वाची आहे. त्यावर कला म्हणते की अरे चांदेकर, तुझा प्रॉब्लेम काय आहे की तू स्वतःच्या सोयीने खरे खोटे करत असतो. अरे मला मान्य आहे की कधी कधी खोटं बोलावे लागते, अरे पण जेव्हा तू खोटं बोलतो तेव्हा तुझ्याकडे 100 कारण हे तयार असतात आणि ती कारण कशी बरोबर आहे हे सांगण्याचा तू कायम प्रयत्न करत असतो. अरे पण माझ्या बाबतीत तू काय करतो, मी जरी खरं वागले तरी सुद्धा ते खोटं आहे का तरी सुद्धा तू शंका घेतो आणि जर मी खोटं बोलले असेल तर माझ्या घरच्यांचा संस्काराचा पानउतारा करत असतो. म्हणजे माझं खोटं ते खोटं आणि तू जे काही खोटं करतो ते चांगल्यासाठी असे तुला वाटते का? बरं चल, जेव्हा तू सर्वांसमोर माझ्याशी खोटं वागण्याचा प्रयत्न करत होता पण रूममध्ये माझ्याशी चांगलं वागण्याची काय गरज होती? मूर्ती घडवताना माझ्यासोबत थांबण्याची आणि माझी काळजी घेण्याची काय गरज होती? मग तो सर्व खोटेपणा काय होता हे व्यवस्थित समजावून सांगशील का? तेव्हा अद्वैत म्हणतो की कारण तू चुगलीखोर आहे, तुला जर कळले असते की मी सगळ्यांसमोर तुझ्याशी चांगला वागतो आणि एकट्यात तुझ्याशी वाईट वागतो तर लगेच तू डायरेक्ट आबांकडे गेली असते आणि त्यांना माझी कंप्लेंट केली असती, म्हणून असे मी केले होते. मग सांग, मी काही चुकीचं बोलतो का? तू असे केले नसते का? त्यावर कला म्हणते की हो ठीक आहे, आता मला समजले, मग आता तूच मला सांग, तुझे ठरलेले आहे का फक्त आणि फक्त आजोबांसाठी चांगले वागायचे? त्यावर लगेच अद्वैत मोठ्याने ओरडतो की हो, कारण आबांना त्रास झालेला मला सहन होणार नाही. त्यावर कला म्हणते की अच्छा, म्हणजे तू माझ्याशी असा वागला, मग आता बघ मी तुझ्याशी कशी वागते. आणि कला बाहेर निघून जाते तर अद्वैतला खूप चीड येत असते. त्यानंतर इकडे रोहिणी ही रूममध्ये असते तर नयना ही रात्री तिच्या रूममध्ये येते. नयना म्हणते की तुम्ही मला जे काम सोपवले होते अगदी परफेक्ट मी ते पूर्ण केले आणि मी बनवलेली खीर आबांना तर खरंच खूप आवडली. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं हो खरंच खूप छान. त्यावर नयना म्हणते की पण मॉम इन लॉ एक प्रॉब्लेम मात्र झाला, मी खिरीचे पार्सल ओपन करत असताना नेमकं ती कला तेथे आली आणि मी खीर बाहेरून ऑर्डर केली हे तिला कळले, पण don't वरी, मी तिला अगदी व्यवस्थित गप्प केले. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं पण आता तू तिला गप्प बसवलेस, परंतु इथून पुढे मात्र ती तुला कायम अडवत राहणार. कोणत्याही परिस्थितीत तू तिच्यावर विश्वास ठेवू नकोस. तुला माहिती आहे का डॅड समोर ती तुला कधीच मोठं होऊन देणार नाही आणि त्यामुळे डॅड तुला मात्र मोठेपणाचा दर्जा सुद्धा देणार नाही. तेव्हा नयना म्हणते की हो मॉम इन लॉ, तुम्ही अगदी बरोबर बोलतात, कारण जेव्हा मी आबांसमोर खीर घेऊन गेले होते तेव्हा कला सुद्धा तिकडे आली होती आणि एकदम आबांसमोर मला प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत होती, मी नेमकं खीर कशी बनवली. पण तेव्हा मात्र आबांनीच माझी बाजू घेतली. तेव्हा रोहिणी म्हणते की म्हणजे डॅडला घोळात कसे घ्यायचे हे तुला समजले असेलच, त्यामुळे फक्त चारच गोष्टी अगदी त्यांच्या मनासारख्या करायच्या, मग पाचवी आणि सहावी गोष्टी अगदी तुझ्या मनासारखी होती की नाही हे बघ. त्यानंतर सर्वजण ब्रेकफास्ट करण्यासाठी येतात तर नैना लगेच चला सर्वांनी ब्रेकफास्ट करण्यासाठी बसून घ्या, अगदी खुश होऊन सर्वांना ती वाढत असते आणि सर्वांसमोर म्हणते की रजनी मामी अहो आज सर्वांना मी माझ्या हाताने ब्रेकफास्ट वाढते. तेव्हा रजनी म्हणते की का ग, तर नैना म्हणते की अहो रजनी मॅडम कायम तुम्ही आणि कलाच नेहमी हे सर्व करत असतात, मग आज मला सुद्धा करून द्या. मी प्रेग्नेंट असले म्हणून काय झाले, मी आपल्या माणसासाठी तर काम करू शकते. तेव्हा मात्र सरोज मनात म्हणते की झाले नवीन नाटक सुरू, दुसरं तर काय येते हिला. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला राहून दे, तू दोन जीवांची आहे, त्यामुळे तू आराम कर, मी आणि कला आहोत ना, आम्ही दोघी मिळून हे सर्व करूयात. तेव्हा सर्वांसमोर मुद्दाम नैना म्हणते की नाही मामी आओ खरंच माझी मनापासून इच्छा आहे हे सर्व करायची, मला आपल्या माणसासाठी काम करण्याचे डोळे लागलेत असे समजा आणि डोंट वरी, मला जमेल झेपेल तितकेच काम मी करेल. तेव्हा मात्र आबा थोडेसे खुश होतात. तेव्हा नैना ही रजनीला म्हणते की सर्वात अगोदर तुम्हीच नाश्ता करायला बसा, कारण तुम्ही कायम किती दगदग करत असतात. आणि लगेच एक खुर्ची घेऊन एक मिनिट मी आज तुमचे काही ऐकणार नाही म्हणून रजनीला त्या खुर्चीवर बसायला सांगते. तेव्हा नैना तर खुर्चीवर बसते, परंतु आबा म्हणतात की नैनाला असे वागताना बघितल्यानंतर आनंदाचा किंवा आश्चर्याचा धक्काच बसतो. नाही म्हणजे तुला जे काही करायचे असेल ते कर, पण चांगल्या मनाने कर, ते तर ठीक राहील. आणि तेवढ्यात कला बाहेर येते. आबा म्हणतात की जर दाखवण्यासाठी उगाच खोटं खोटं जर करत असेल तर नाही केलेलेच बरे राहील. तेव्हा कला म्हणते की हो अगदी बरोबर बोलतात आजोबा तुम्ही, काही लोकांना खोटारडेपणा नाटकं हे सर्व करण्याची सवयच असते, असे ती अद्वैतकडे बघत बोलते. तेव्हा मात्र अद्वैतचे लक्ष देते आणि तो लगेच कलाकडे बघू लागतो. तेव्हा कला म्हणते की हाच खोटारडेपणा अगदी सहजपणे ते लोक पार पाडत असतात. नैनाला सुद्धा खूप राग येतो, तिला असे वाटते की कलाताई मलाच बोलते. तेव्हा नैना रागाने तिच्याकडे बघत म्हणते की हिचं तोंड मात्र मला गप्प करावेच लागेल. तेव्हा कला ही आपल्या किचनमध्ये काम करायला जाते. तेव्हा कला किचनमधून काही हे काम करत असते आणि तेवढ्यात ती एका वाटीमध्ये काही बाजूला शिरा काढून ठेवते आणि काही डिशमध्ये भरत असते.
तेवढ्यात तिच्याजवळ नयना येते आणि रागाने म्हणते की काय गं, मी एखादे चांगलं काम करत असताना तुला त्यामध्ये आडवी यायचीच असते का? काय संबंध होता तुला मध्ये येऊन बोलण्याचा? एकतर मी तुझी मोठी बहीण आहे, त्यामुळे मला डॉमिनेट करण्यासाठी आणि धाकात ठेवण्यासाठी प्रयत्न करू नको. ऑलरेडी हे मी तुला 100दा सांगितले. तेव्हा कला म्हणते की अगं ताई, कशाबद्दल बोलतेस तू? जे काही तुझ्या डोक्यात आहे ना ते जरा स्पष्टपणे सांग. तेव्हा नयना म्हणते की अच्छा, म्हणजे अजून मी स्पष्ट बोलण्याची गरज आहेस का? अगं तू सगळ्यांसमोर काय म्हणालीस की मी नाटकी आहे, मी खोटेपणाचं नाटक उत्तमरित्या पार पडते असे तुला म्हणायचे होते ना? आणि सर्वांसमोर तू ते म्हणालीस, मग तुला लाज कशी वाटत नाही की वाटेल तसे बोलताने? तेव्हा कला म्हणते की अगं ताई, मी ते तुझ्यासाठी म्हणलेच नाही. तेव्हा नयना म्हणते की वा कला मस्त, असे बोलले तर झाल्यानंतर तुझे होते. सगळ्यांसमोर मात्र जखम करायची, नंतर म्हणायचे की मला ओरडायचे नव्हते आणि हाच तर लहानपणापासून तुझाचा स्वभावच आहे. तेव्हा कला म्हणते की अगं मी तुला खरंच सांगते की मी तुला उद्देशून हे सर्व नाही बोलले, माझ्या डोक्यात सुद्धा तू नव्हती, परंतु जर तुला तसे वाटले असेल तर खरंच सॉरी. तेव्हा रागाने नैना ही कलाच्या हातातील तो डिश घेते आणि रागाने चमचा घेऊन ती सर्वांना ब्रेकफास्ट वाढण्यासाठी निघून जाते. तेव्हा कला सुद्धा एका प्लेटमध्ये तिने अद्वैतसाठी उपमा काढून ठेवलेला असतो आणि त्यामध्ये ती काही मिक्स करते आणि अद्वैतला आणून देते. तर अद्वैत म्हणतो की हे काय, तू तर मला उपमा दिला, मला तर ओट्स लागतात. तेव्हा कला म्हणते की हो का, अरे सगळ्यांसाठी मी तसा उपमास केला होता, मग तुला ओट्स हव्यात का, करू का मी? पण मला काही करण्यासाठी हरकत नाही, पण तुला हव्याच आहे का? त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की नाही नाही, उगाच कशाला तुला त्रास, तू देशील तेच खाईल मी, उपमा केला ना तू माझ्यासाठी. तेव्हा मात्र सरोज रागाने अद्वैतकडे बघत असते. तेव्हा अद्वैत लगेच उपमाचा एक घास घेतो, परंतु त्यामध्ये मिरची हे कालवल्यामुळे तो जास्त तिखट होतो आणि कलाने हे सर्व मुद्दाम केलेले असते. तर अद्वैतला खूप तिखट लागते आणि जोरात लगेच तो ओरडतो की किती तिखट झाले हे, काही अंदाज वगैरे आहे की नाही. त्यावर कला म्हणते की अरे जरा मी बेतानेच तिखट घातले, कारण सर्वांचा जो तिखट उपमा असतो तो इतका तिखट नसतो, परंतु कलाने यामध्ये जास्त तिखट कालवलेले असते आणि हे सर्व अद्वैतची जिरवण्यासाठी तिने केलेले असते. तेव्हा कला लगेच एक घास घेते आणि म्हणते की अरे काही कसे बोलतोस, एकदम योग्य आहे, बरोबर सुद्धा केलेला, अजिबात तिखट नाही. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की अगं काही कसे बोलते, अगं मी सांगतो ना तुला तिखट आहे म्हणून. तेव्हा लगेच कला म्हणते की आजोबा अहो तुम्ही खाल्ला ना, मग तिखट झालेला आहे का? तेव्हा आबा म्हणतात की अगं छान आहे, अगदी चांगला झालेला. तेव्हा कला लगेच अद्वैतला म्हणते की बघितलेस का, एक वेळ मी खोटं बोलू शकते पण आजोबा ते कशाला खोटं बोलतील. तेव्हा रजनी सुद्धा म्हणते की अरे अद्वैत नेहमीसारखाच आहे उपमा, तिखट मात्र नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं काकी पण. तर लगेच कला म्हणते की म्हणजे अच्छा, आबांनी माझ्यावर चिडावे बोलावे म्हणून हे सर्व तू मुद्दाम करतो ना. तेव्हा सरोज लगेच रागाने म्हणते की काय ग, काय चालले तुझे, शाळेत आहे का तो आता, तू बालिशपणाने त्याच्याशी वागते ते, आल्यापासून मी पाहते की तुझं काहीतरी बिनसलेले आहे, तू त्याच्याशी काहीतरी वेगळेच वागते. आणि सरोज अद्वैतला म्हणते की उपमा खाण्याची काही गरज नाही, वाटेल तसे तू ऐकून घेण्याची सुद्धा गरज नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आई, सर्वजण खातात, कुणाला तिखट नाही लागत, म्हणजे उपमा हा तिखट नसेलच ना? हो ना खरे, हरकत नाही, मी खातो, कदाचित माझे तोंड आले असेल त्यामुळे तिखट लागत असेल. आणि लगेच तो उपमा खायला सुरुवात करतो आणि मध्येच पाणी पित असतो. कलाला मात्र खूप हसू येत असते. त्यानंतर सरोज ही आपले काम करत असते आणि रोहिणी येते. रोहिणी विचारते की अगं सरोज वहिनी, कला आणि अद्वैतचे डायनिंग टेबलवर काय सुरू होते ग? तेव्हा मात्र सरोज रागाने म्हणते की रोहिणी हे बघ, जर तुझे काम असेल तरच बोल, दुसरे मात्र काही बोलू नकोस. मला त्या दोघांबद्दल काही बोलण्यात इंटरेस्ट नाही, उगाच तू माझा वेळ वाया घालू नकोस. तेव्हा रोहिणी म्हणते की हे बघ सरोज वहिनी, तू मला मुद्दाम टाळण्याचा प्रयत्न करत नको जाऊ आणि सारखी सारखी तेच करत असते. आणि जरा मी स्पष्टच बोलते की आणि खरं सुद्धा सांगते की जरीही तू बिझनेसमधील अकाउंट्स हँडल करत असशील आणि ह्या छोट्या आणि महत्त्वाच्या गोष्टीकडे तू मात्र अजिबात लक्ष नाही देत. अगं पण त्या गोष्टी माझ्या लक्षात येतात म्हणून त्याच गोष्टी मी तुझ्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करत असते. अगं एक सांगू का सरोज वहिनी, तू जर अशीच बेसावध राहिली तर एक दिवस मात्र सर्व काही तुझ्या हातातून अगदी अलगट निसटून जाईल आणि मग तू रडत बसशील. एक गोष्ट मी तुला व्यवस्थितच सांगते की कला आणि अद्वैत हळूहळू जवळ यायला लागले, त्यांचे स्वतःचे असे एक वेगळेच जग निर्माण झाले आणि त्यात तू सुद्धा बाहेरची आहे हे तुझ्या लक्षात आले का? आणि तुझ्या लक्षात तर ते आलेच नसणार, पण मी तुला सांगते हे तुझ्या लक्षात केव्हा येईल की जेव्हा तुझा मुलगा पूर्णपणे त्या मुलीच्या आहारी जाईल आणि मग तुझ्याकडे मागे वळून सुद्धा तो बघणार नाही. तेव्हा सरोज म्हणते की अगं मग मी काय करावे असे तुझे म्हणणे आहे. आता थोडीशी स्ट्रॅटेजी वापरायची आणि जमेल तर गरज जर पडली तर राजकारण सुद्धा करायचे. तेव्हा सरोज म्हणते की ते मात्र मला नाही जमणार आणि मला जे काही वाटले ते जर लगेच मी तोंडावर स्पष्ट बोलत असते. तेव्हा लगेच रोहिणी म्हणते की हो हो, मग तू चुकीचीच ठरशील, कारण ती तोंडावर काही करत नाही, लपून छपून ती हे राजकारण करते आणि समोरच्याला जर शह द्यायचा असेल तर तुला उलटी चाल मात्र खेळावी लागेलच. अगं सरोज वहिनी, आयुष्याचा नियमच आहे की जोपर्यंत तू खेळ खेळशील तोपर्यंत जिंकण्याची शक्यता तरी आहे आणि जर तू खेळ थांबवलास तर तू आपसूक समोरच्याच्या पदरामध्ये दान टाकते आणि ते सुद्धा तुझ्या मुलाचे. तेव्हा सरोज रागानेच म्हणते की मग मी काय करावे असे तुला वाटते? तेव्हा रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र असतो, ही पद्धत वापरायची, मी सांगते तुला. तर सरोज लगेच रागाने उठते आणि हे बघ रोहिणी, शब्दाचे खेळ करू नको, जे काही आहे ना ते जरा स्पष्टचपणे बोल. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ठीक आहे, जरा मी स्पष्टच बोलते. तर नैना आणि कला ह्या एकमेकांच्या बहिणी आहेत, त्या पण सख्या बहिणी, पण त्यांचे तर मात्र एकमेकींशी पटत नाही आणि त्यात ती नैना डॅडच्या पुढे पुढे करते, मग तू तिला सपोर्ट कर, या घरात तुझ्या शब्दाला मान आहे. तेव्हा सरोज रागाने म्हणते की रोहिणी अगं तू काय बोलतेस, तुझे तुला तरी कळते का? एकतर ती मुलगी मला अजिबात आवडत नाही, माझ्या मुलाच्या बाबतीत ती कशी वागली हे तर तुला चांगले माहितीच आहे, हे सर्व तू विसरलीस का? तर रोहिणी म्हणते की हो, माहिती आहे मला सर्व, मी काहीच विसरलेले नाही. अगं सरोज वहिनी, ती मुलगी मला सुद्धा नाही आवडत. इनफॅक्ट ती आपल्या घरात कुणाला नाही आवडत. पण जर कलाला डॉमिनेट करायचे असेल, तिच्यात जी घुमघुमी आहे ना ती जर कंट्रोल करायची असेल, मग त्यासाठी आपल्याला नैनाला पाठिंबा द्यावाच लागेल. एकदा डॅडच्या नजरेत त्या कलाचे महत्व जर कमी झाले, मग ते उठसूट कलाच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात, ते मात्र एकदाचे बंद होईल. आणि अद्वैतला सुद्धा सारखी सारखी त्या कलाची बाजू घेण्यासाठी सांगतात, ते सुद्धा बंद होईल. म्हणजे अद्वैत आपोआप कलाच्या तावडीतून सुटेल. मी नेमकं काय म्हणते हे तुला कळते ना सरोज वहिनी? तेव्हा सरोज म्हणते की हो रोहिणी, तुझे अगदी बरोबर आहे, मग तू म्हणते तसेच करूया. तेव्हा रोहिणी म्हणते की नाहीस आणि चल येते मी. असे बोलून रोहिणी मस्त सरोजचे कान भरते आणि रूममधून खुश निघून जाते. आणि बाहेर आल्यानंतर विचार करते की एकदा की सरोज वहिनीने नैनाला पाठीशी घातले, मग कला तर डॉमिनेट होईनच आणि शिवाय नैना आणि कलामध्ये जो काही भडका उडेल ना तो मात्र वेगळाच असेल. त्यानंतर इकडे संगीता ही गुरुजींना फोन करते आणि गुरुजी, मी संगीता खरे बोलते. हो, तुम्हाला आठवते की मी फोन कशासाठी केले की भाऊजींचं श्राद्ध आहे ना, यादी तुम्ही करून पाठवा, आयत्या वेळी काही घाई व्हायला नको, तेवढी यादी मात्र पाठवून द्या. तेवढ्यात दिनकर तिच्याजवळ येतो आणि संगीताला विचारतो की काय ग संगे, अगं कुणाला फोन केला होता? तेव्हा संगीता म्हणते की अहो गुरुजींना फोन केला होता, भाऊजींचे श्राद्ध घालायचे, त्यांना दरवर्षीप्रमाणे मी यादी पाठवण्यासाठी सांगितली. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं तू मात्र हे योग्य म्हणजे वेळात सुद्धा केले आणि चांगले सुद्धा केले, कारण जेव्हा कला येथे होती तेव्हा सर्व गोष्टी ती लक्षात ठेवून प्रत्येक काम कसे वेळेवर करत होती. वर्षभर आपली हसून खेळून राहणारी कला मात्र काकांच्या श्राद्धाच्या वेळी त्या दिवशी मात्र ती एकटीच बसून राहायची, अगदी नाराज होत. तेव्हा संगीता म्हणते की हो ना, भाऊजींचा ऍक्सिडेंट तिच्या अगदी मनावर खोल रुजून राहिलेला आहे, मग काय करायचे, कोलमडावे मात्र लागलीच ना तिला. एकतर अगोदरच तिला त्रास कमी आहे का आणि त्यात आता ही नवीन गोष्ट घडली. दिनकर म्हणतो की हो ना, आणि मग तिला आपण श्राद्धाला कसे बोलवायचे. त्यानंतर इकडे अद्वैत सरोजच्या रूममध्ये येतो आणि आई जरा काम होते तुझ्याशी, मला महत्वाचे बोलायचे. तेव्हा सरोज म्हणते की मला मात्र तुझ्याशी काही बोलायचे नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई काय झाले, तुझं अजून सुद्धा नाराज आहे का? तेव्हा सरोज रागानेच म्हणते तू तुझं वागणं बदल, मी माझा मूड बदलेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई कामाच्या बाबतीत आपण आपला फॅमिली इश्यू आणायला नको, म्हणून मला असे वाटते की आपण कामाचेच बोलूया. तेव्हा सरोज म्हणते की नाही अद्वैत, प्रत्येक गोष्ट ही तुझ्या मनाप्रमाणे नाही होणार आणि कामाबद्दल म्हणशील तर तू तुझ्या बायकोशीच बोल, तिला प्रश्न विचार, कारण जगातील सर्व गोष्टी ह्या तिलाच कळतात आणि सगळ्या प्रश्नांची उत्तर सुद्धा तिच्याकडेच असतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई तिचा काय संबंध या सर्वांशी? तेव्हा सरोज म्हणते की वा, म्हणजे मी एवढंच तिच्याबद्दल बोलले, तू तर लगेच तिचीच बाजू घेतली, कमाल आहे तुझी. अरे ह्याच गोष्टीचा अद्वैत मला खूप त्रास होतो, आतापर्यंत प्रत्येक बाबतीत मी तुझा पाठिंबा देत आले, सगळ्या चुका तुझ्या पोटात घालत आले, बिझनेसमध्ये असो घरामध्ये असो, कितीही संकट आली तरी सुद्धा मी तुला कायम पाठिंबा दिला, त्यातून मी तुला बाहेर काढले आणि एवढेच कशाला, ऍक्सिडेंट झाला तेव्हा सुद्धा त्यातून मी तुला बाहेर काढले आणि ती मुलगी आज घरात नाही आली तर तू तिची बाजू घेणार आहे. तेव्हा अद्वैत मनात विचार करतो की आई जरा जास्तच रागवलेली आहे आणि मी जर आत्ता तिला सांगितलं की मी त्या मुलीबरोबर खरं वागण्याचे नाटक करतो पण आईला जर हे कळले तर ती लगेच आबांना हे सर्व जाऊन सांगेल. कामावर लक्ष द्यायचे सोडून मला संसारात लक्ष घालावे लागते. तेव्हा सरोज रागाने ते की तू आता काही बोलणार आहेस का, उभाच राहणार आहे? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, आई आता फक्त मी एवढेच सांगू शकतो, काही असे कारण आहे त्यामुळे मला हे सर्व वागावे लागते. त्या कारणाविषयी मी तुझ्या बरोबर बोलणारच आहे, पण आत्ता नाही, नंतर. पण प्लीज तोपर्यंत तू माझ्याबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये श्राद्ध करण्यासाठी कला ही अद्वैतसोबत गाडीतून आपल्या घरी आलेली असते आणि ती गाडीच्या खाली उतरते आणि अद्वैतला विचारते की तू आत येणार नाहीस का? तेव्हा अद्वैत म्हणतो, मी कशाला आत येऊ आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तू मला सांगण्याचा प्रयत्न करत जाऊ नको, मला ताणसुद्धा देऊ नको, एकतर मला खूप काम असतात. तेव्हा कला म्हणते की हो हो, कधी कधी चांगलं वागण्याची तुला खुमकी येत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की ते आता झाले, सगळे संपले, म्हणून लगेच गाडी चालू करू आणि अद्वैत निघून जातो. तर संगीता ही सर्व ऐकते. कलाने आतमध्ये आपल्या नवऱ्याला घेऊन यायचे ना. तेव्हा कला संगीताला सर्व काही सांगते की तो अजून सुद्धा बदललेला नाही, तो हे सर्व जे काही करत होता ते एक सर्व नाटक होते आणि ते केवळ आजोबांसाठी. तर संगीताला ते ऐकून धक्का बसतो. संगीता म्हणते की काय? तेव्हा कला म्हणते की हो, आणि यापुढे माझ्यामध्ये आणि अद्वैत चांदेकरमध्ये काहीही होऊ शकत नाही. तेव्हा संगीताला खूप वाईट वाटते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.